जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती दिशा बैठक केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या अध्यक्षतेत संपन्न जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती दिशा बैठक आज जिल्हा नियोजन सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे आयोजित करण्यात आली होती सदर बैठकीस <sì> अध्यक्ष म्हणून <Ukrabali> केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजयजी सावकारे व सह अध्यक्ष खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्यासह उपस्थित राहून विविध विषयांवर चर्चा केली યવળી ય રાજ્યમંત્રી શ્રીમતી રક્ષાતાઈ ખડસે વિકાસાત્મક કામ પૂર્ણ કામે લવકર પૂરન લાભ મેળવવા કેન્દ્ર स्वच्छ भारत योजना उज्ज्वल यो, इन्शुरन्स योजना सर्व शिक्षा योजना एकात्मिक पानलोट व्यवस्थापन राष्ट्रीय भूमी अभिलेख यांसारख्या विविध केंद्र सरकार पुरस्कृत योजनांसह दूरसंचार महामार्ग रेल्वे खनिकर्म यांसारख्या विविध महत्वपूर्ण विषयांवर चर्चा होऊन जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला आहे यावेळी बैठकीस केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यासह वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजयजी सावकारे सहअध्यक्ष खासदार श्रीमती स्मिताताई वाघ आमदार श्री सुरेश राजूमामा भोळे आमदार श्री चंद्रकांत सोनवणे आमदार श्री अमोल चिमनराव पाटील जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित मनपा आयुक्त श्री ज्ञानेश्वर ढेरे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते तसेच जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकारी उपस्थित होते Subscribe now and press the bell icon. Never miss an update.